सागरनी जबरदस्त साप धरा, बापरे खतरनाक साप. हो देखा मारी टाका एक मग कंतार सागर अं, एकदम खतरनाक साप, एकदम मोठा. राम राम मित्रमंडळी, जय आदिवासी. आणि आज आमनी शुभांगी बनाडायनी काय बनाडायनी दिदो? मॅगी. आज स्पेशल मॅगी बनाडायनी आमनी दिदू. तर तुम्हाला देखाडू कशी मॅगी बनाडती. तरी आमनी दिदून मॅगी तयार होई राहीन, दोन मॅगी लिद्यात आणि मसाला वगैरे तयार करली दा. हो देखा अं, टमाटा कांदा आणि मिरची तयार करली तिने आणि अट लसूण आणि अट फ्राय करायनी आता बोगणी मग. आणि आता बडा कांदा लसूण टाकीन आमनी दिदू. हे देखा या अशा पद्धतीने तरी मिरच्याची आणि कांदाची फ्राय चालू. आता टमाटा बी टाकाय घ्यात. बडा टमाटा वगैरे शिजनात का मग मसाला टाकीस नी मॅगी टाका ना. आमनी शुभांगीने जोपर्यंत मॅगी तयार होत तोपर्यंत चला आता आम्ही झाडासाला पाणी लावायला चालणार आणि हेट बोरला नाही लायलं आणि अशा प्रकारे तिथं चालणार. तिथे तो तट बाग हो समोर नेट लायलं अट अट चालणार आता पाणी भरायला. तर देखा आमना जुगाड तयार होई ना, अट पाणी माराय ना झाडासाला आम्ही. डायरेक्ट नाही ना प्रेशर पुढे जा त्याने करता खड्डा पडी जाता झाडासाला. तर मग आम्ही जुगाड करा पाणी ना फवारा. तरी अशा पद्धतीने आम्ही जुगाड लाई दिला. आता पुढे होल पाडेलत याठ या देखा बारीक बारीक होल पाडेलत. आता ये म्हणे फवारा देईन म्हणजेच खड्डा पडाव नाही आणि या झाडा वगैरे धवायणार नाही त्यांनीसाठी. तर नळीना प्रेशर मग पूर्ण झाडा दबाय जावतात, मुळे दिसायला लागी जातात, त्यामुळे ती जुगाड करा. आता मोटर वगैरे चालू करू आणि मग पाणी भरू. बरं तुम्हाला देखायचं काय फवारा होती. आता आहे आमनी टाटर आता सुरू कर देऊ. हे चालू आहे घ्या लाईट, बटन दाबी देवा ना, मोटर सुरू आहे घ्या आपली. आमना जुगाड अशा प्रकारे हो देखा फवारा चालू म्हणजे आता झाडा वगैरे दवायणार नाही आणि मुळ्या दिसाव नाही. तशा पद्धतीनं आमना जुगाड आणि फवारामुळे पाणी बी पसरीन आणि पूर्णपणे लवकर मारायन पाणी. तर अशा प्रकारे आम्ही जुगाड करेल, नाही तर नळीना फवारा मग दवाई जावतात झाडा. तरी मित्रमंडळी कशा वाटणार आपला जुगाड? जर तुम्हाला जुगाड आवडणार आहे तर आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि एकदम भारी पाणी मारा ना जुगाड, एकदम पावसाळ्यांसारखा पाणी पड म्हणजे मुळ्या बी दवायचा नाही झाडाचा, एकदम व्यवस्थित. या दिवशी मॅगी खावाय गए बनी बी गई खावाय गए आणि आय देख काय वरण भात करायचं आय वरण वरण भात सुरपडी गई खावायला, भूक लाग गई तिला. तठ मॅगी तयार आणि आम्ही शुभांगी खावायला जायला. हे देखा एकदम चकाचक मॅगी मस्त पण आडेल शुभांगीने. तर दिदू लय पटापट मला बी मॅगी. तरी आमनी दिदू मॅगी लय राहीन मला. आणि देखा मॅगी, तर चला मॅगी खावाला. तरी चला बरं आमनी शुभांगी कशी मॅगी बनाडणी खाय देखू.
हा हा एकदम सुपर सुपर मॅगी बनानी आम्ही दिदो. तरी आम्ही झाडासाला पाणी बिनी मारेस नाही घ्याव आणि दुपारनं एक वाजी घ्या. सागरनी जबरदस्त साप धरा, बापरे खतरनाक साप. हो देखा मारी टाका एक मग कंतार सागर. अं, एकदम खतरनाक साप, एकदम मोठा देखू शकतास नाही अजून बी जीवताच. बापरे एकच नंबर. तरी खतरनाक साप धरेल सागरने आणि डायरेक्ट खाटी काठी गायचा पाटी मारी टाका. एकदम जबरदस्त कडक साप आणि खूप मोठा साप डायरेक्ट. तो साप डायरेक्ट पाच फुटनी वर वया, इथला मोठा साप डायरेक्ट जबरदस्त. आता जेवण कर जा आम्ही. तरी चला मित्रमंडळी जेवायला आमनी वा- वालपापडी आणि चपाती आणि मॅगी खाई राहिनी शुभांगीने बनवलेली होती. तरी आता आमना जेवण होई घ्या. तरी संध्याकाळना पाच वाजे घ्यात आणि आता चहा वगैरे पेज देखा आमना दक्षू आता शाळा म्हणे हो ना भाऊ भूक लागून गेली. हां, जेवण करत आहे आणि आयाला तलप लागण्याची आणि तर शुभांगीला बनायला लावत आहे. तरी आता आमनी दिदू चहा आलं राहिनी स्पेशल. आणि हे देखा चहा बिस्किट आणि अंग आया चहा बिस्किट खाय राहिनी. आता आता आमना दक्षूला बी बिस्किट चहा दी राहिनी. तुला आवडतो बिटू बिस्किट? हां खूप आवडतो. तरी मित्रमंडळी रातना आठ वाजे घ्यात आणि आमनी शुभांगी अट बसेल आणि आमना दक्ष वट टी व्ही देखील राहिना मस्तपैकी अभ्यास होई घेते ना बी. तरी मित्रमंडळी हे देखा हरभरानी भाजी एकदम प्युअर मानी आवडती भाजी आणि सुपर भाजी आणि बाजरी भाकर अरे मस्त खाव. आता मस्त हिरवी भाजी आणि मिरच्या तळी राहणार आणि मस्त फ्राय करायनी. तरी मित्रमंडळी रातना आठ वाजे घ्यात आणि आता आम्हाला भारतीशी वारेल कोकणगावला तर चालना हो आयाला जेवणला वारेल तर तेचनी मटण त्यांनी करता तर आम्हाला चालत नाही तर आम्ही टिफिन लिहिली जाऊ स्पेशल ये मग हरभरानी भाजी आणि तटं मस्त बाजरीनी भाकर बनायला लावू आणि हरभरानी भाजी खाऊ. तर चला बरं आता निघजो कोकणगाव. तरी आठच थांबी राहण्यात दिदू आणि तीन मम्मी आणि तू पण येतोय का? हां कोकणगावला? हं, चला बरं चला बरं निघतो आता. तरी मित्रमंडळी आम्ही पोची घ्यावा आता कोकणगाव भारती शिखर. तरी देखा भारती बाजरीने भाकरी टाकी राहिनी या अंग डालखीम भाकरी येत आणि अजून बनाडाना सुरूच आहे काम. तरी अठ मटननी भाजी शिजी राहीन मस्त. तरी मटननी भाजी तयार होई जायला आणि वासू बावडस वाडी राहीना. आणि देखा प्लेट सांभाळा घ्यात भारतीसाला आणि तंग मानी हरभरानी भाजी पोळी आणि बाजरीनी भाकर आणि अठ मिरच्या स्पेशल तर माना स्पेशल डायरेक्ट. आणि या जेवणला पैसे घ्यात. हं, आयाची भारतीशी जेवण करायला आता. तर चला बरं जेवायला. आणि आमना दक्ष सुद्धा बशी घ्या जेवायला आता. तरी मित्रमंडळी आम्ही जेवण करणे घरी घ्याव आणि रातना साडे दहा वाजे घ्यात. तरी आता ब्लॉकटच थांबाडू. तोपर्यंत आपले चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Okay bye.